मीटर रीडर कंत्राटी कामगार संघटनेने एक फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून मीटर रिडिंग व बिल वाटपाचे काम बंद आंदोलन करण्याची घोषणा केली आहे. या संदर्भात संघटनेने सर्व मीटर रीडर यांच्या स्वाक्षरीसह निवेदन भोकरदन येथील महावितरणचे उपकार्यकारी अभियंता श्री चचकर यांना दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी देण्यात आले आहे. संपूर्ण महाराष्ट्रभर फॉल्टी मीटरच्या जागी स्मार्ट मीटर बसवण्याचे काम सुरू आहे. यामुळे मीटर रिडिंग व वीज बिल वितरण करणाऱ्या कामगारांवर बेरोजगारीचा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. या संदर्भात संघटनेने शासन व महावितरणकडे वेळोवेळी उपोषण व निवेदनाच्या माध्यमातून त्यांच्या मागण्या मांडल्या आहेत. स्मार्ट मीटर बसवल्यानंतरही शासनाने वयाच्या साठ वर्षापर्यंत कामगारांना रोजगाराची शाश्वती द्यावी, अशी संघटनेकडून मागणी करण्यात आली आहे. यावर अद्यापही कोणतीही चर्चा सुरू करण्यात आलेली नाही. स्मार्ट मीटरमुळे मीटर रीडर कामगारांवर बेरोजगारीची वेळ येणार आहे, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. निवेदन देताना भोकरदन तालुक्यातील मीटर रीडर कामगार राजेंद्र कुमावत, कुरेश शाह, तेजराव दांडगे, शाहरुख शाह, दादाराव अपार, गजानन काळे, मुकीम खान, प्रभाकर थोरात, राजेश थोरात, श्रीरंग आगलावे, एकनाथ अपार, विशाल लोखंडे, मुकीम पठाण, सुफियान शाह, अनवर फैज शाह, फैजान शेख, मुस्तकीम शेख, काशिफ खान, कृष्णा लोखंडे, शाहरुख पठाण, हरिदास किरकाडे, मनोज कोल्हे, दुर्गादास लक्कस आदी उपस्थित होते. डी नाईन न्यूजसाठी गौतम वाघ, भोकरदन, Jalna.
सगळ्या मीटर रीडरना आज डी वाय साहेबाला इथं निवेदन दिलेलं आहे का येणाऱ्या एक फेब्रुवारीपासून आम्ही काम बंद आंदोलन करत आहे. कारण आजकाल महाराष्ट्रामध्ये, पूर्ण महाराष्ट्रामध्ये स्मार्ट मीटर बसवण्यात येणार आहे आणि स्मार्ट मीटर बसवण्यात येणार येणार असल्यामुळे जे महाराष्ट्रातले चाळीस हजार कर्मचारी आहे त्या चाळीस हजार कर्मचारी हे बेरोजगार होणार आहे. त्याकरता शासनाने अगोदर आमच्या रोजगाराचा प्रश्न त्याबद्दल निर्णय घ्यावा, नंतरच हे स्मार्ट मीटर बसवण्यात यावे. मागील अधिवेशनमध्ये जे मुख्यमंत्री साहेब होते त्यांनी सांगितले होते का कुठल्याही घरगुती ग्राहकाला हे मीटर बसवण्यात येणार नाही, पण हळूहळू व्यावसायिक ग्राहकांना ते बसवण्यात आले, शासकीय कार्यालयामध्ये पण बसवण्यात आले आणि जे आज फॉल्टी ग्राहक आहे त्या फॉल्टी ग्राहकाचे पण आता मीटर चेंज होत आहे. तर त्याकरता हे जसे काम हे संत गतीने हळूहळू प्रत्येक ग्राहकाच्या घरी हे मीटर बसवण्यात येणार आहे. त्याकरता महाराष्ट्राचे जे चाळीस हजार कर्मचारी आहे जे रीडिंगचे काम करतात त्या रीडिंग कर्मचाऱ्यांचं भविष्य हे धोक्यात येणार आहे. त्याबद्दल सरकारने थोडेफार त्यांची बाजू राखून त्यांचं म्हणणं ऐकून त्यानंतरच हे स्मार्ट मीटर बसावे. त्याकरता प्रत्येक सब डिव्हिजनमध्ये आणि प्रत्येक जिल्ह्यामध्ये हे निवेदन देण्यात येत आहे. तर येणाऱ्या एक फेब्रुवारीला काम बंद आंदोलन हे करण्यात येणार आहे. तर त्याबद्दल आम्ही सगळेच जण आज या सब डिव्हिजनला आम्ही निवेदन पण दिलेलं आहे.
संघटनेच्या प्रमुख मागण्या आहेत अ, कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना वयाच्या सेवानिवृत्तीपर्यंत शाश्वत रोजगार मिळावा. कंत्राटी विद्युत मीटर रीडर कामगारांना समान वेतन लागू करावे. किमान वेतन कायद्याअंतर्गत सर्व मीटर रीडर कामगारांना किमान वेतन मिळण्यासाठी ठो ठोस उपाययोजना करणे. मीटर रीडर कामगारांना राज्य शासनाने इतर देय भत्ते आणि वैद्यकीय सुविधा लागू करण्यात यावी. मीटर रीडर हे पद कंत्राटी आउटसोर्सिंग बाह्य स्रोत कामगार म्हणून समाविष्ट करावे. या आमच्या प्रमुख मागण्या आहेत.